नमस्कार मित्रांनो, खेमचंद फेटेवाले या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघू नवरदेवाचा फेटा तयार कसा करायचा. तो आज वेल्वेटच्या कापडामध्ये नवरदेवाचा फेटा तयार करणार आहे. त्याकरता वेल्वेट कापड नरम असल्याकारणाने त्याच्यामध्ये आपण पेपर टाकून त्याला तयार करणार आहे. कापड असा लावून नंतर त्याला एक नॉर्मल ट्विस्ट करायचं आहे, नॉर्मल पीठ द्यायचा. तो व्यवस्थित गोल झाल्यानंतर परत पुढे आपण जिथपर्यंत पेपर आहे तोपर्यंत करून घ्यायचा. नंतर परत पेपर टाकू. म्हणजे पेपर याच्याकरता की तो कडक राहायला हवा, कारण की तो वेल्वेटचा कापड नरम असतो आणि त्याच्याकरता पेपर टाकून त्याला कडक कडक करून घ्यायचा, म्हणजे त्याच्याने तो दिसायला व्यवस्थित दिसेल, नरम नाही दिसणार. आता आपण तो व्यवस्थित प्लेन करून घेऊ आणि आधी ज्या पद्धतीने पीठ दिला त्या पद्धतीने परत पीठ देऊ. पेपर टाकत असताना पेपर समोर दिसणार नाही ह्या पद्धतीने पेपर त्याच्यामध्ये ठेवायचा, कारण की समोर दिसला तर त्याचा काही उपयोग नाही ना. आणि हा शेवटचा लेअर आहे, त्याच्यामुळे त्याला पूर्ण फिनिशिंग देऊन आपण आता करतोय. आणि पूर्ण पीठ दिल्यानंतर आपण जो आधी कापड सगळ्यात आधी ठेवलेला जो तुऱ्याचा कापड आहे तो घेऊन आता शेवटी आलेला कापड या पद्धतीने गाठ मारून घ्यायची. तो तुरा पुढे खोचून. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.